नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. दोन हजार एकोणीस साली Solapur ते धाराशिव या रा रेल्वे मार्गाचं कामाचं भूमिपूजन झालं होतं. आता दोन हजार चोवीस साल सु पंचवीस साल सुरू आहे. गेल्या पाच सहा वर्षात या कामानं कामाच्या भूसंपादनाची कामं सुरू होती, मात्र प्रत्यक्षात काम सुरू झालं नव्हतं. गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी या रेल्वे मार्गाच्या कामाला प्रारंभ झाला आहे आणि काम अगदी गतीनं सुरू आहे. त्यामुळं हा रेल्वे मार्ग पाच वर्षाच्या आतच प्रत्यक्षात त्यावरून वाहतूक सुरू होईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. काल तुळजापूरचे भाजपचे आमदार आम राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी धाराशिवच्या पत्रकारांना सोबत घेऊन कामाची पाहणी केली. काम या यांच्या त्यांच्याबरोबरच रेल्वेचे अधिकारी पण त्या साईटवर होते. त्यांनी राणा जगजितसिंह पाटील यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना कामं कसं सुरू आहे, कुठपर्यंत आलं आहे, कधीपर्यंत पूर्ण होईल आदीबाबत विचारलं आणि त्या अधिकाऱ्यांनी हे काम जवळपास आता सध्या ज्या परिस्थितीत जे काम सुरू आहे ते नऊ ते दहा किलोमीटरपर्यंत पूर्ण झाल्याची माहिती दिल्याचे समजतं. यावेळी पत्रकारांच्या वतीनं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा सत्कार पण करण्यात आला. या पत्रकार पाहणी दौऱ्यात ज्येष्ठ पत्रकार राजा वैद्य, चंद्रसेन देशमुख, दैनिक संघर्षचे संपादक संतोष हंबीरे आणि अनेक पत्रकार उपस्थित होते. चारशे ऐंशी कोटी रुपयाच्या खर्चाचं हे काम, निधी अब निधी त्या त्या याला निधी कमी पडणार नाही, निधी उपलब्ध आहे अशी माहितीही आमदार पाटील यांनी दिली. त्याचबरोबर पुढचे दोन टप्प्याच्या कामा कामाची निविदा प्रक्रिया सुरू असून ते पण लवकरच निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन ती कामं सुरू होतील आणि पाच वर्षाच्या आतच हा रेल्वे मार्ग अस्तित्वात येईल असंही त्यांनी सांगितलं. असो, धन्यवाद. इकडं मसाजोगच्या सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी प्रत्यक्ष हत्येत सहभागी असलेल्या दोन आरोपींना परवा पोलिसांनी पुण्यातून अटक केली होती. तर या आरोपींच्या संपर्कात असणारा मूळचा मसाजोगचाच सिद्धार्थ सोनवणे यास पण परवा रात्रीच कल्याण येथून पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्या तिन्ही जणांना काल केज पोलीस स्टेशनमध्ये हजर कोर्टासमोर हजर केलं असता त्या तिघांनाही पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी न्यायालयाने सुनावली आहे. स सिद्धार्थ सोनवणे हा <clears throat> Santosh Deshmukh यांच्या गावातीलच युवक आणि ज्या प्रकरणामुळं संतोष देशमुख हत्या घडली त्या संतोष त्या आवादा कंपनीचा वॉचमन असलेल्या सोनवणेच्या भावकीतील हा मात्र हाही तशीच बेताचीच परिस्थिती असलेल्या कुटुंबातील सिद्धार्थ तसा गुंड प्रवृत्तीचा आणि त्यामुळं त्याचं आणि सुदर्शन घुलेचं सूत जुळलेलं होतं. ज्या दिवशी हत्या घडली त्या दिवशी संतोष देशमुखांचं लोकेशन सिद्धार्थ सोनवणेनंच दिलं असावं असा पोलिसाचा कयास आहे आणि ते शक्य आहे का, कारण हा घरका भेदी सिद्धार्थ सोनवणेमुळेच सुदर्शन घुलेला स संतोष देशमुख कोठे आहेत, कोणत्या मार्गाने जाणार आहेत याची माहिती मिळाली असावी आणि त्यामुळंच त्यां त्यांना संतोष सोनवणे सहज सापडले, संतोष देशमुख सहज सापडले आणि त्या त्यांनी त्यांचं अपहरण करून निर्घृण अशी हत्या केली होती. आता या प्रकरणातील जो काही आरोपी वाढण्याची पण शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बालेवाडी येथील शासकीय क्रीडा संकुलाच्या येथील एका रूममध्ये सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे कसे काय लपले होते, त्या ती खोली कोणाची होती, या ही माहिती आता तपासात पुढं आणणं गरजेचं आहे. का खास त्यांच्यासाठी कोणीतरी सरकारमधील व्यक्तीनं ही सोय करून दिली होती याचाही उलगडा झाला पाहिजे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.